कॉकेशस पर्वतरांगेतील एका उंच पर्वताच्या पायथ्याशी एका आजोबांनी आपली झोपडी बांधली होती. चिकटमातीने व्यवस्थित लिंपून काढलेली सपाट छप्पर, छोट्या छोट्या खिडक्या, छोटंसं दार अशी ती टुमदार झोपडी होती. या झोपडीत आजोबा आणि आजी दोघंच राहत असत. डोंगराच्या पायथ्यापासून सुरू होणाऱ्या जंगलात आजोबा दररोज शिकारीला जात. आजीबाई घरातली सगळी कामे करायच्या. त्या दोघांचेही जंगलात खूप प्रेम होतं. एके दिवशी नेहमीप्रमाणे आजोबा जंगलात निघाले. थोडे पुढे जाताच तोच त्यांना झुडपात एक ससा झोपलेला दिसला. त्यांना सशाची दया आली म्हणून ते पुढे गेले. थोडे पुढे जाताच तोच त्यांना एक गुहेत त्यांना पिल्लाबरोबर बसलेला अस्वल दिसला. मग त्यांनी अस्वलाची शिकार न करण्याचे ठरवलं आणि ते पुढे गेले. त्याच जंगलात काही दिवसांपूर्वी एक राक्षस राहायला आले होते. सगळं जंगल आपल्याच मालकीचं आहे असं त्यांना वाटत होते. त्यांना जंगलभर फिरणारे आजोबा अजिबात आवडत नसत. त्यांनी आजोबांना पिलटावून लावायचं ठरवलं. खूप विचार केल्यानंतर त्यांच्यातील एक आक्राळविक्राळ पांगपांग नावाचा राक्षस उभा राहिला. तो म्हणाला, मी त्या म्हाताऱ्याकडे जातो आणि त्याला झुंजासाठी आव्हान देतो. तो झुंज हरेल त्यांना जंगल सोडायची अट घालतो. सगळ्यांना ही कल्पना एकदमच आवडली. आजोबा जिंकणारच नाहीत अशी त्यांना खात्री होती. पांगपांग लगेच आजोबांना गाठलं. तो त्यांच्याशी ठरवल्याप्रमाणे बोलला. आजोबा, थोडा विचार करा. ते म्हणाले, ठीक आहे, पण आधी तुला माझ्या लहान भावाबरोबर झुंज करावी लागेल. त्या झुंजीत जिंकलास तर ठीक आहे, नाहीतर उगाचच माझ्या हातून तुझ्या बरगड्या तुटायच्या. असं म्हणून आजोबा पांगपांगला अस्वलाच्या गुहेजवळ घेऊन आले. पांगपांग लगेच गुहेत शिरला. गुहेत काहीतरी आवाज आला म्हणून अस्वलाला जाग आली. त्यानं गुहेत घुसलेल्या पांगपांगला जोरजोरात मिठी मारून यथेच्छ चोप दिला. गुहेतून धुळीचे लोटच्या लोट बाहेर येत होते. शेवटी अस्वलाने पांगपांगला एकदम गुहेच्या बाहेर फेकलं. बाहेर पडल्या पडल्या पांगपांग उठला आणि पळतच सुटला. आजोबा गुहेच्या बाहेर ही सगळी गंमत बघत होते. पांगपांग कसाबसा घरी आला. तो खूप घाबरला होता. त्याचं सगळं अंग सोलून निघालं होतं. त्यानं हा सगळा प्रकार दुसऱ्या राक्षसांना सांगितला. त्यांनी पुन्हा एकदा विचार करू लागले.